हाय, हॅलो, नमस्ते. आज मी वेगळाच व्हिडिओ आणलेला आहे. माझी नात द्रीती हिचा पाचवा वाढदिवस आहे. त्यानिमित्ताने आम्ही छान कार्यक्रम आयोजित केलेला आहे वाढदिवसाचा. ओवाळणी चाललेली आहे. पहा, मी ओवाळणी करते. तिची आजी, आता तिची आईसुद्धा ओवाळणी करत आहे आणि सगळे आमचे पाहुणे मंडळी आलेली आहेत. औक्षण चाललेलं आहे आणि भारीच वाटते. नात आमची सगळ्यांची लाडूबाई, सहा भावंडाची एक बहीण. खूपच लाड होतात तिचे. पहा किती सुंदर सगळेच आलेले आहेत, त्यामुळे छानच वाटते. औक्षण झालेलं आहे, गोडतोंड केलेलं आहे. आता आपण केक कापण्याचा कार्यक्रम करू. सगळे आल्याबद्दल सगळ्यांना धन्यवाद. आणि कार्यक्रम खूपच सुंदर होणार आहे. नात नातेवाईक आले का भारीच वाटतं आपल्या कार्यक्रमांना. आता आपण केक कापण्याचा कार्यक्रम केलेला आहे. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा द्रीती. द्रीतीचे बाबा सगळ्यांना केक भरवत आहे. हे पहा, सुंदर, अतिसुंदर, खूप भारी वाटतं असे लहान मुलांचे कार्यक्रम बघून आणि त्याच्यात आपली नातवंड म्हटली का खूपच भारी वाटतं. मैत्रिणींनो, तुम्हाला काय वाटतं माझ्या व्हिडिओबद्दल ह्या नक्की कमेंट करून कळवा. आवडला तर कमेंट करा. द्रीतीचा वाढदिवस कसा वाटला आणि आमचे नातेवाईक भारीच वाटतात आहे. पहा, सगळ्या टाळ्यांच्या गजरामध्ये वाढदिवसाच्या शुभेच्छा देत आहेत. हॅपी बर्थडे द्रीती असं चाललेलं आहे. खूप सुंदर वाटतंय. आता द्रीतीची आई आलेली आहे केक भरवायला. पहा, द्रीती खूप खुश आहे सगळ्यांना पाहून. हे पहा, तिची भावंड किती मजेत डान्स करत आहे द्रीतीच्या बड्डेचा आणि द्रीतीसुद्धा आली आहे त्यांच्याबरोबर डान्स करायला. हे पहा, अगदी भारी मन भारावून झालेला वाटतंय असं ह्या कार्यक्रमात. आता मोठ्यानेही तेवढाच साथ दिलेली आहे कार्यक्रमाची.
हे पहा, त्यांनासुद्धा एवढा आनंद झाला आहे का तीसुद्धा नाचायला लागलेली आहेत. पहा मैत्रिणी, तुम्हाला असं माझा व्हिडिओ आवडत असेल माझ्या नातीचा वाढदिवसाचा, तर एक लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईबही करा. असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचवायला खूप आवडतं आणि तुम्हीही कमेंट करून मला सांगता तेही खूप आवडतं. मैत्रिणींनो, घरच्यासारखंच तुमचं चॅनल आहे म्हणून तुम्ही छान प्रतिसा प्रतिसाद दिल्याबद्दल धन्यवाद आणि व्हिडिओ संपूर्ण पाहिला त्याबद्दलही धन्यवाद. बाय मैत्रिणींनो, भेटूया अशाच नवीन काहीतरी कार्यक्रमात. तोपर्यंत बाय बाय.